मस्करी करायची नाही.
नाही, नाही, नाही.
दिवटीची टिंगल करायची नाही.
अजिबात नाही तर.
दिवटी शोभते दिवट्याला.
दिवट्या सोबत म्हणजे ड्युटीला.
दिवट्या शोभते दिवटीला.
हा.
आज भले दिवट्या आपला हगरा नारायण.
हागरा नारायण नाही.
नाही, काय म्हणते त्याला?
बद्री नारायण.
हा, अग्नी नारायण.
अग्नी नारायण.
दिवटी शोभते दिवट्याला.
दिवट्या सोबत हा.
दिवट्या शोभे दिवटीला. तो दिवट्याला सांगणे, एक एक पळी पळी तेल घालावा.
पळू पळू तेल घालायचं बाई.
अरे, पळी पळी नाही.
मग?
पळी पळी तेल घालावा. पळी पळी दामट दामट झाली तू.
पळू पळू नाही, पळी पळी.
रात्रभर एकदा बसता दिवट्याने उठायचे नाही.
अजिबात नाही ते.
आणि तुम्हाला उठायचे नाही आणि त्याला जर मुतायला लागले मग काय करायचं तिने?
मुतायला लागल्या.
त्याला मुतायला लागली मग काय करतो? मग ताब्यात मुताय करते तिने. काय बावळट माणूस आहे. आणि त्याला जर संडासाला लागली मग म्हणजे ताटात मुतायचं काय?
समजा ओके मध्ये कार्यक्रम करून ठेवला आहे.
असं त्या दिवटी थट्टा करायची नाही.
वळवळ करायची नाही ते सकाळपर्यंत.
दिवटीची मस्करी करायची नाही.
अजिबात नाही.
त्या दिवट्या आपला म्हणजे गुडघ्याचा मेवना.
हा.
आजच्या दिवस आम्हाला दिवट्याची मस्करी ही करावं लागत.
मस्करी करावंच लागत. हा, हा.
त्यामुळे महाराज, आम्ही इतर माणसाची मस्करी करत नाही, पण दिवटीची आम्हाला
मला इथं मामात बसायचा होता.
असं आहे का?
आपण ते गणित चुकलं थोडं.
त्यामुळे महाराज, त्या दिवटी टिंगल करायची नाही, दिवटीची मस्करी नाही करायची.
हा. नाही, नाही, अजिबात नाही ते.
आपलं सांचार चौसष्ट काळचे गजानन गणपती.
गजानन गणपती.
काम लागते सुटी पाटी, त्या दिवट्याच्या डोळ्यामध्ये पडू माती.
त्याचे तातड पतड लावले वाघोबाच्या हाती.
काय आहे त्याच्या खाली?
काहीतरी आहे का?
उखाडे.
ए अरे, काय खाली काहीतरी.
अरे, ते उखाडी बसलं.
त्याला बसायचं खाली काय?
बस आहे का ते त्याला पोचत होत गोगडी बिगडी.
तिकडे तिकडे झोपलेले आहेत ना ते असं तिथे पहिले.
त्यामध्ये सांचार चौसष्ट काळचे गजानन गणपती. त्यामध्ये हायकोर्ट आणि नायकोट वाघोबा. हॅलो, आठ साऊंड असं का? तुझ्या आधी ताट वाजित. चला बोलू. त्यामध्ये सांचार चौसष्ट काळचे गजानन गणपती हे समोर ठाई म्हणले आले कशाने नाही कशी.
नाही कसे म्हणले वाघोबा?